कोणती धनशक्ती आणि कोणती जनशक्ती?
विखे युवराज आहेत का फकीर आहेत?
युवराज मला सांगा, परत तुम्हाला मी परत सांगतो, तुम्ही फकीरांचा अपमान करू नका.
आता लंके सांगतात ना मी फकीर आहे,
अहो ते कोणी म्हणते, ते काय म्हणते, मग ते म्हणते म्हणते झाले का ते? उद्या मी म्हणून मी देशाचा राष्ट्रपती झालो का? असं नसतं. कोणी म्हणून काय 100% तथ्य नाही.
म्हणजे लंकेंच्या बोलण्याला तथ्य नाही असं म्हणायचं तुम्हाला.
माझं म्हणणं साहेब, माझं म्हणणं लंके साहेब, लंके आमची स्पर्धाच नाही.
लंकेंना खरंच विखे घाबरलेत का? विखेंच्या चेहऱ्यावर भीती आणि पराभव हा दिसून येतो.
ते पारनेरमध्ये चौकात चौकात जाऊन विचारा कोणाची दहशत आहे, कोण सांगल?
कोणाची दहशत?
निलेश लंकेची दहशत आहे साहेब, 100% त्यांची दहशत आहे.
काय बोलतो?
अहो तुम्ही MIDCत जा, त्या तोशिबा कंपनीने पत्र दिलं, स्थानिक त्या ठिकाणी आम्हाला त्रास होतो म्हणून आम्ही काम सोडून जात आहे.
विखेंच्यासाठी उद्या नरेंद्र मोदी नगरमध्ये येत आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत. अजून एक 7-8 सभा मोठ्या आहेत, मोठे राजकारणी नगर शहरामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या सभा होणार आहेत. एका फकीराला हरवण्यासाठी
फकीर फकीर म्हणून म्हणजे आमच्या तोंडून फकीरांबद्दल तुम्ही अपमान करून घेऊ नका. फकीर हे खरंच समाजासाठी त्यांचं काहीतरी कार्य असतं, त्यांना फकीर म्हणून फकीरांचा अपमान करू नका.
लंके म्हणतात कम से कम 2 लाख
जनता सुज्ञ मागच्या वेळेस 3 लाखांनी निवडून दिलं तर यावेळी तेवढ्याच मतदान देणार आहे आणि असं 1 लाख टक्का निवडून येते साहेब.
विखे पाटील निवडून येतील. मी आज 50 वर्ष विखे कुटुंब आहे राजकारणामध्ये आहे, एक गरीबाला संधी तुम्ही दिली पाहिजे ना.
जे आम्हाला मानतात ते शरद पवारांना पण लागू होतं. ते का त्यांची पोरगी 3-3 वेळा उभा करतात? इथं नगर जिल्ह्यात आल्यावर सांगायचं की सर्वसामान्य संधी द्या. तुमच्या बारामती मतदारसंघात सर्वसामान्य लोक राहत नाही का?
विखे कुटुंब 50 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि राजकारण करत असताना विखे कुटुंबाने मोठमोठे पद भूषवलेले आहेत आणि विखे कुटुंबाचं एक यशस्वी राजकारण चाललंय. म्हणजे विखे जर निवडणुकीत हरले किंवा जर त्यांनी संन्यास घेतला त्यांना फरक पडणार नाही असं एक बोललं जातं. तर निलेश लंके हे तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते फकीर आहेत, त्यांच्यावर 35 लाख रुपये म्हणजे माजी आमदार असून 35 लाख रुपयाचं कर्ज आहे. मग अशा माणसाला तुम्ही का संधी देत नाही? अशा माणसाला हरवण्यासाठी तुम्ही 7-8 मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा घेताय, मग तुम्हाला असं वाटत नाही का गरीबाला संधी दिली पाहिजे?
35 लाख ज्याच्यावर कर्ज आहे तो माणूस 5-5 कोटीचा कार्यक्रम घेऊ शकतो का? नगरमध्ये आता शंभूराजे कार्यक्रम झाला, त्याचं बजेट जर का तुम्ही बाहेर काढायला गेलं तर 4 कोटी रुपये ते कार्यक्रमाचं बजेट आहे.
आहे.
तुम्ही सांगता आम्ही शेकडो गाड्या घेऊन इकडे जातो, तिकडं दर्शनाला नेतो, हे होतं. एखादा गरीब माणूस हे करू शकतो का? ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी काम करतो ना, तर त्या तालुक्यात सगळे अधिकारी ही जॉईनिंग मागत असतात. पारनेर तालुका एकमेव असं आहे की सगळे अधिकारी तिथं बदली करून पळून जायचे मार्गावर असतात. कशामुळे वैतागलेत?
म्हणजे लंकेंना अधिकारी वैतागला असं म्हणायचं का तुम्हाला?
100% साहेब, अधिकारी वर्ग वैतागला, नागरिक बी वैतागले.
मग आता जर उद्या जर लंके जर निवडून आले तर तुम्हाला त्याचा त्रास होईल असं वाटतं का?
ज्या गोष्टीच होणार अहो झालं तर काय आज होऊच शकत नाही. आमचे विखे पाटील सक्षम आहे.
नाही, तुम्ही सांगता की लंके घाबरवण्याचा प्रयत्न करतायत.
आणि साहेब ज्या गोष्टीच होणार नाहीत कस काय होते ना खासदार?
जर लंके घाबरवतायत आणि जर ते खासदार झाले तर तुम्हाला
लोक मतदानच करणार नाही तर खासदार होते ना कस काय ते? खासदार तर विखे पाटीलच होणार आहेत, 1001%.
100% त्या लोकांना तुम्ही म्हणताय ते गुंडगिरी करतात, दहशत करतात. मग विखे पाटील आ देखे जरा किसमे कितना दम, मैं हो डॉन अशा गाण्यांवर नाचतात.
ते पहिल्यांदा नगर जिल्ह्याने बघितली की पोलिसाचा बाप कोण आहे. जो माणूस जाहीर भाषणात सांगतो की आम्ही पोलिसाचा बाप आहे, याच्यापेक्षा काय पाहिजे उदाहरण की निलेश लंकेंची माघार, MIMच्या उमेदवाराची माघार, म्हणजे दमदाटी कुणी केली, आर्थिक व्यवहार कुणी केले, कुणी माघार घेण्यास भाग पाडलं. आणि शरद पवारांना असा कोणता लय पुळका आलता MIMचा की त्यांनी MIMच्या लोकांशी बोलून ती माघार घ्यायला लावली. अशी दडपशाही आहे लोकशाही. तुम्ही फॉर्म भरले उमेदवाराला फॉर्म मागे घेऊन तुम्ही तुमचं जर का आनंदोत्सव साजरा करता, ही कोणती लोकशाही आहे तुमची? जर विखे पाटीलने डमी उमेदवार उभा केला असता तर त्यांनी माघार घेतली असती का साहेब? मला सांगा ना, विखे पाटील जर उमेदवार उभा करू शकते तर त्याचा फॉर्म ठेवायची ताकद बी ते ठेवतेत.
हा तालुका आहे, हा नगर जिल्ह्याला अटॅच आहे. नगर जिल्ह्याला सुजय विखे यांचे वडील राधाकृष्ण विखे हे पालकमंत्री आहेत. मग त्यांनी तिथं विशेष लक्ष का घातलं नाही?
परत तुम्ही काय करता? तुम्ही याचा अर्थ आहे आमचं ना त्याच्यात आरोपी म्हणजे तुम्हाला काही पण करायचं हे झालं का? तुम्ही लोकांना दम द्यायचा अधिकार झाला का? लोकांना गोळ्या घालायची भाषा झाली का? खासदार साहेबाला तुम्ही गोळ्या घालायची भाषा करता, यातून तुमचं कळतं तुम्ही गोरगरिबाला तर घराच्या बाहेर निघून द्यायचे नाही.
पण विखे आज जातीवादाचं राजकारण करत आहे.
म्हणजे 10% अल्पसंख्याक समाज सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि कशामुळे सोबत आहे की त्यांना माहिती आहे की आपल्या मुलांचं भवितव्य कशात आहे. देवाचं नाका रामाचं नाव घेणं हा काय जातीवाद नाही. आपल्या धर्माला चांगलं म्हणणं हे 100% हे आपलं कर्तव्य आहे.
धर्मात जातीचा अभिमान असेल पाहिजे.
परंतु दुसऱ्याच्या समाजाला नाव आम्ही ठेवत नाही. प्रभू श्रीरामांचं नाव घेतल्यानंतर एखादा माणूस जातीवादी होतो तर 100% विखे जातीवादी.
नाही, ऍक्च्युली.
हे राजकीय 10-20 कार्यकर्ते जे आहेत, जे अतृप्त आत्मा आहेत ना, की ज्यांच्या ज्या काही काही अपेक्षा ज्या विखे पाटलांकडून ज्या चुकीच्या अपेक्षा होत्या ज्यांना करून घ्यायच्या ते विखे पाटलांनी केले नाही, असे लोक बडबड करतात. म्हणजे.